नमस्कार. Big boss marathi सीझन 5 सर्वात जास्त चाललेला शो, म्हणजे आतापर्यंत 1 ते 5 मध्ये जर बघितलं big boss marathi तर 5वं सीझन हे सर्वात जास्त चाललं. आणि आता चर्चा आहे big boss marathi सीझन 6 कधी येणार. आता 5 मधील जे कलाकार होते ते सुद्धा हिट झाले, शोची TRP सुद्धा भरपूर प्रमाणात वाढली होती आणि त्यामुळेच आता उत्सुकता आहे सीझन 6. तर चला जाणून घेऊया सीझन 6 कधी येणार आहे, कोण कोण असणार आहे, शक्यता काय आहे आणि होस्ट कोण करणार आहे, रितेश भाऊ करणार आहे की महेश मांजरेकर सर करणार आहे, सर्व गोष्टी जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर big boss marathi सीझन 5 मध्ये भरपूर मोठमोठे कलाकार आपल्याला दिसले. जर सांगायचं झाले नावे तर वर्षा उसगावकर ताई आपल्याला या सीझनमध्ये दिसल्या आणि त्या आता भरपूर मोठ्या कलाकार आहेत. त्यांचे हिंदीमध्ये सुद्धा चित्रपट आहेत, मराठीमध्ये सुद्धा अशोक सराफ यांच्यासोबतची जोडी, नक्कीच मोठ्या कलाकार आहेत. त्यानंतर जर बघायचं झालं तर अभिजित दादा, इंडियन आयडल पहिलं विजेता, हिंदीमधील पहिला विजेता अभिजित दादा, अभिजित सावंत हा सुद्धा आपल्याला या शोमध्ये दिसला. त्यानंतर जर सांगायचं झालं तर पॅडी दादा, पॅडी कांबळे हे सुद्धा आपल्याला या शोमध्ये सीझन 5 मध्ये आपल्याला दिसले. भरपूर मोठे कलाकार आहेत, जुने चित्रपट त्यांचे, म्हणजे खूप जुने कलाकार आहेत ते, तर ते सुद्धा आपल्याला या सीझनमध्ये दिसले होते. तर असे अनेक मोठमोठे कलाकार होते. रील स्टार सुद्धा एक सांगायचं झालं तर रील स्टार सुद्धा यावेळेस आपल्याला भरपूर दिसले. आता त्यांची नावं सांगायचं झालं तर DP दादा, dhananjaypawar हे सुद्धा या शोमध्ये आपल्याला दिसले. त्यानंतर जर नावं सांगायची झाली तर अंकिता सुद्धा रील स्टार आहेत, ती सुद्धा आपल्याला या शोमध्ये दिसली आणि शेवटपर्यंत हे होते, म्हणजे भरपूर गाजला होता हा शो. त्यानंतर वैभव हा सुद्धा आणि त्यानंतर suraj chavhan हा सुद्धा आपल्याला या शोमध्ये दिसला. आता भरपूर गोष्टी आहेत सूरजविषयी, ते सुद्धा आपण पुढे जाणून घेऊया. तर ही संपूर्ण अशी एक टीम बनली होती, म्हणजे काही रील स्टार, काही मोठे कलाकार, असं समीकरण जुळून big boss सीझन 5चे कलाकार होते. आता या शोची एवढी TRP वाढली होती की जे रेग्युलर एपिसोड यायचे त्याची रेटिंग जर बघायची झाली तर 4.2 4.3 पर्यंत जायची ही रेग्युलर, सोमवार मंगळवार बुधवारची. आणि शनिवार रविवार भाऊचा धक्का, अर्थातच रितेश भाऊनी यावेळेस होस्ट केलेलं होतं, तर हा जवळपास 4.5 4.6 पर्यंत गेलेला आहे, एवढी रेटिंग होती ह्या शोला. म्हणून मागचं सीझन हे भरपूर गाजलेलं आहे. आता अगदी थोडक्यात होस्टबद्दल जर चर्चा करायची झाली तर मागच्या सीझनमध्ये म्हणजे अर्थातच 5मध्ये आपल्याला रितेश भाऊ दिसले, त्याच्या मागे महेश मांजरेकर सर होते, परंतु यावेळी चेंज म्हणून 5व्या सीझनमध्ये आपल्याला भाऊचा धक्का अर्थातच Ritesh Deshmukh हे आपल्याला दिसले आणि हा शो भरपूर गाजला होता. आता अपेक्षा ही सुद्धा आहे. आता महत्त्वाचे दोन प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत. पहिला प्रश्न, होस्ट कोण असणार? सहाव्या सीझनमध्ये कोण होस्ट असणार? रितेश दादा असणार की महेश मांजरेकर सर परत येणार की अजून कोणी नवीन येणार, हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि महत्त्वाचा दुसरा प्रश्न म्हणजे big boss सीझन 6 मराठी कधी येणार हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न. तर पहिल्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते सध्या हे मिळतंय की होस्ट रितेश भाऊच असणार आहे. भाऊचा धक्काच आपल्याला परत एकदा पाहायला मिळणार आहे. अर्थातच भरपूर रेटिंग मिळाली होती, भरपूर हिट असा शो होता, त्यामुळे यालाच पुढे नेण्यात येणार आहे अशी सध्या तरी माहिती मिळते. त्यामुळे होस्ट big boss सीझन 6चा होस्ट हा रितेश भाऊ असल्याची माहिती सध्या समोर येते आणि नक्कीच भरपूर गाजल्यामुळे तोच असला तरी चालेल. नक्कीच महेश मांजरेकर सरांनी सुद्धा खूप चांगलं केलेलं होतं, परंतु मागच्या शोला जी प्रसिद्धी मिळालेली, ज्या स्तरावर नेऊन ठेवलं होतं, मागचा शो एवढा चालला होता की हिंदीची रेटिंगसुद्धा कमी पडली मराठीच्या ह्याच्यात. जर आपण पाहिले तुलना तर 4.5 पर्यंत जर जात असेल तर नक्कीच हिंदीच्या याला सुद्धा मागं पाडलं होतं आणि त्यामुळे अशी चर्चा सध्या रंगली आहे की रितेश भाऊच सीझन 6मध्ये आपल्याला होस्ट म्हणून दिसणार आहे आणि अत्यंत चांगला असा होस्टिंग त्याने केलेला आहे, त्यामुळे नक्कीच तोच आपल्याला दिसायला पाहिजे. सध्या तरी हेच वाटतंय. दुसरा महत्त्वाचा प्रश्न की हा सीझन 6वा कधी येणार? आता हे सर्व अवलंबून आहे ते हिंदीच्या बिग बॉसवर, कारण हिंदीचा big boss हा कधी येतो, त्यावर काय काम झालेलं आहे हे सुद्धा पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरतं. आता याबद्दल चर्चा करायची झाली तर मागचं हिंदीचं जे सीझन होतं ते फ्लॉप ठरलं होतं. मराठीचं फार हिट झालं आणि हिंदीचं जर पाहिलं तर ते एकदमच फ्लॉप ठरलं होतं. त्यामुळे जर आपण बघितलं तर या शोवर किंवा या पुढच्या सीझनवर भरपूर हिंदीमध्ये काम होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर आता सध्या जी माहिती समोर येते ती ऑगस्टमध्ये हिंदीचं सुरू होऊ शकतं. आता नक्कीच हिंदीचं सुरू झाल्यानंतर मराठीचं सुरू करता की 1-2 आठवडे आधीच मराठीचं सुरू करता हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण हिंदीवर तेवढा इम्पॅक्ट पडतोच. जर मराठी सुरू केलं तर नक्कीच क्लॅश होण्याची शक्यता वर्तवली जाते आणि त्यामुळे हिंदीला नक्कीच नुकसान होतं. आता मागे जर आपण बघितलं तर हिंदीमुळेच 100 दिवसाचा जो शो होता मराठी तो 70 दिवसाचा करण्यात आला होता. फार लवकर आवरण्यात आलं होतं, जसं की ते झालं नाही पाहिजे होतं, कारण TRP पण भरपूर होती, परंतु भरपूर गोष्टी मागच्या वेळेस घडल्या होत्या. आता याबद्दल बघायचं झालं तर जर हिंदीचं ऑगस्टमध्ये सुरू झालं तर आपलं हे 1-2 आठवडे आधी सुरू होतं की नंतर सुरू होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे आणि नक्कीच ते TRPवर अवलंबून राहणार आहे. जर 1-2 आठवडे जर नंतर करायचा विचार केला तर हिंदीची TRP कशी जाते, ती कोणत्या स्तरावर जाते ते पाहणार आणि त्यानंतरच ते डिसाईड करणार, हे महत्त्वाचं. आता नक्कीच big boss सीझन 6 वरून भरपूर अपेक्षा आहेत, कारण 5वा भरपूर हिट ठरलेला आहे. त्याच्यामध्ये रील स्टार होते, त्याच्यात मोठे कलाकार होते, एक समीकरण होतं, एक ॲक्शन होती, एक संपूर्ण गोष्टी आपल्याला जाणवल्या तिथं. नक्कीच आता suraj chavhan हा विजेता झाला, त्यावर भरपूर चर्चा रंगली. सूरज जेव्हा तो विजेता घोषित केला, 2 नंबरला जर आपण रनरअप पाहिला तर अभिजित दादा होता, त्यावर भरपूर चर्चा झाली की सूरजला सहानुभूतीचं कार्ड खेळवण्यात आलं आणि त्यामुळे त्याला विजेता करण्यात आलं, अशी सुद्धा भरपूर चर्चा रंगली. खरा खरा विजेता आपण जे व्हिडिओ टाकले त्याच्यावर सुद्धा भरपूर कमेंट्स होत्या की सूरज विजेता नव्हता, अभिजित दादा विजेता झाला पाहिजे होता किंवा वर्षाताई विजेता झाल्या पाहिजे होते, अशा भरपूर कमेंट्स आपल्याला मिळाल्या. त्यामुळे जर जो सेकंडला अभिजित दादा आला होता तो 1 नंबरला पाहिजे अशी सुद्धा चर्चा रंगली. सहानुभूतीचं कार्ड खेळलेला, त्यामुळे सूरज विजेता झाला आणि त्याच्यानंतर सूरजचा काही महिन्यामध्येच त्याचा झापूक झुपूक हा चित्रपट आला आणि यावर सुद्धा सूरजला भरपूर ट्रोल करण्यात आलं. तिथे सुद्धा भरपूर सहानुभूतीचं कार्ड खेळून चित्रपट तुम्ही लवकरात लवकर काढला, रिलीज केला, त्याची गाणी चांगली नाही, त्याची कथा चांगली नाही, ॲक्टिंग तर नाहीच नाही, अशा भरपूर गोष्टी रंगल्या आणि तो चित्रपट फ्लॉप ठरला. आता त्याला विविध कारणे कारणीभूत ठरण्यात आलं. एवढं की केदार शिंदे यांनी हा डायरेक्ट केला होता, त्यांना व्हिडिओ बनवण्यात आला त्यांच्याकडून की तुम्ही त्याला नाव नका ठेवू, चित्रपटाला नाव ठेवणं हे तुमचं ठीक आहे, परंतु तुम्ही ते स्वतः त्याच्या चेहऱ्यावर बोलताय, त्याच्या भाषेवर बोलताय, विविध गोष्टी घडल्या होत्या. तर झापूक झुपूक हा चित्रपट फ्लॉप ठरल्यानंतर तरीसुद्धा भरपूर ट्रोल करण्यात आलं होतं. तर नक्कीच big boss सीझन 6मध्ये अशा काही घटना घडणार आहेत का, परत काही सहानुभूतीचा कार्ड खेळण्याचा प्रयत्न होणार आहे का, हे सुद्धा पाहणं गरजेचं ठरणार आहे. आता नक्कीच यामध्ये कोण कोण कलाकार हे सहभागी होणार, परत पहिल्यासारखं समीकरण असणार आहे का की अर्धे रील स्टार घेणार आहे, त्यानंतर चित्रपटातील म्हणजे काही ॲक्टर वगैरे त्यांचं मिक्स करणार, त्यानंतर नक्कीच दोन ग्रुप तर पडताच, काही झालं तरी बिग बॉसने कितीही काही खेळ खेळवला तरी दोन ग्रुप पडतच असतात, त्यामुळे विविध गोष्टी घडू शकतात. त्यामुळे हे समीकरण पाहणं की कोण कोण कलाकार घेणार, आता नक्कीच त्यांची निवड प्रक्रिया ही सुरू झाली असेल, कारण 2-4 महिन्यात तर ते नक्कीच येणारच आहे. त्यामुळे आता सुरू झालेलं आहे की कोण घेणार आहे, शोचं थीम काय असणार आहे, संपूर्ण गोष्टी आतापर्यंत सुरू झालेल्या आहे त्याच्यावर काम. तर नक्कीच लवकरात लवकर हा सीझन येणार आहे. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं? पहिला प्रश्न हा की होस्ट कोण असणार, तुम्हाला कोण आवडेल होस्ट बघण्यास, रितेश दादा की महेश मांजरेकर सर की दुसरं कोणी? आणि दुसरा प्रश्न, हे सीझन गाजेल का, जसं 5वं गाजलं तसं 6वं गाजेल का? नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच नवीन असेल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.